मी थोडं बोलतो.
नमस्कार, अ, मी कृ कृषी महाधन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतून बोलतो. हा आमचा सोलर ट्रॅप आहे. हा साधारणतः याची प्राईस तीन तीन हजार रुपये आहे आणि हा तुम्हाला एक वर्ष वॉरंटी मिळते याची. आणि याच्यामध्ये तुमचा तुटामाशी किंवा नागाळी असेल, त्याच्यानंतर व्हाईट फ्लाय, तुमचा हुमणी किडा, याच्यावरती ते ट्रॅप्स करायचं काम करतं. आज अ, एकरला एक एकराला जर अ, तुमचं कीटकनाशक फवारायचं असेल तर ते तुम्हाला तीन ते चार हजार रुपये एका फवारणीला खर्च येतो. तर ते ह्याच्यातून तुमचा कायम कमीत कमी याची लाईफ चार ते पाच वर्षे. आणि स्वतः हे मॅन्युफॅक्चर असल्यामुळं याच्यात कुठल्याही प्रकारचं असं काय कुठलं चायना वगैरे मटेरियल नसून अ, पूर्ण दणकट बनवलेलं आहे. आणि याचा तुम्हाला आता हे मी हे करून दाखवतो. याचं दिवसा हे चार्जिंग होतं आणि रात्रीचं हे असं अशी लाईट लागते आणि निळसर लाईट लागते.
निळसर लाईट.
आणि ह्या निळसर लाईटवरती ॲट्रॅक्ट होऊन ते जे शत्रू कीड आहे ते सगळे ॲट्रॅक्ट होते. आणि त्याच्यापासून शेतकऱ्याला अं, म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के त्यांना तो अं, जो कीटकनाशकाचा जो अतिघातक तुमच्या जमिनीवरती जो फवारा आहे तो तुमचा वाचतो.
खालच्या टबमध्ये काय टाकायचं?
खालच्या टबमध्ये तुम्ही पाणी टाकायचं. पाणी आणि थोडंसं जळकं ऑइल किंवा आपण जे ऑइली बेस काहीतरी ऑइल असं टाकलं, खराब ऑइल, तर ते काय करतं, ते पतंग त्याच्यावरती ते चिकटून राहतात. आणि सुरुवातीला जर तुम्ही वापरलं तर चार ते पाच दिवस तुमचं एक पूर्ण घमेला असं दा- पाच ते दहा किलो म्हटलं तरी त्याच्यामध्ये ते किडे येतात. आणि जोपर्यंत तुमच्या एरियातले किडे संपत नाही तोपर्यंत ते ॲक्टर जातात. आणि ते किडे तुमचे जे आहेत ते त्याच्यामध्ये लार्वामध्ये त्याची जोपर्यंत हे होत नाही त्याच्या अगोदरच ते ट्रॅप होऊन तुमच्या पिकापासून संरक्षण केलं जातं त्याचं.
त्याचं काही मेंटेनन्स असतो?
मेंटेनन्स हा फक्त ह्याच्यामध्ये जी बॅटरी आहे ते लिथियम बॅटरी यूज केलेली आहे. कमीत कमी लिथियम बॅटरीचं दोन वर्ष लाईफ सांगितलं जातं, पण आम्ही एक वर्ष त्याचं वॉरंटी देतो. पण दोन वर्ष तरी तुम्हाला त्या बॅटरीचं साईड म्हणजे हे होत नाही. आणि ह्याचा तीन ते चार तास बॅकअप मिळतो. म्हणजे सु- तुमचा दिवस गेला की ते आपोआप लागतं, म्हणजे त्याला सेन्सर आहे, ते आपोआप लागतं आणि चार तासानंतर आपोआप बंद होतं. आता ह्याच्यामध्ये चार्जिंग चालू आहे तर इथं तुम्हाला या इथं तुम्हाला लाईट दिसते. आणि हे डाऊन झालं तरी तुम्हाला ते या इथं लाल लाईट दिसते. अं, लाल लाईट इथं डेम लावलेला आहे, तो लाल लाईट लागतो आणि हा हिरवा लाईट आहे तो चार्जिंगचा लागतो. अशा पद्धतीनं ते काम करतं आणि बऱ्यापैकी शेतकरी नेत आहेत आणि त्यांना रिस्पॉन्स पण आहे. आम्ही यूट्यूबवरती त्याच्यावरती बरीचशी माहिती पण दिलेली आहे. अं, कृषी महाधन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड जर वेबसाईट YouTube channel आहे, त्याच्यावरती गेला तर आमच्या सर्व सर्व प्रॉडक्ट आहेत त्याच्यावरती तुम्हाला सॉईल केअर असेल,
आता आमचा YouTube channel.
तर प्रोडक्ट आणि.
इतर प्रोडक्ट आणि आपल्या सोलर ट्रॅपची सुद्धा माहिती.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अ, माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस शहाऐंशी बारा साठ आणि माझं शॉप आहे श्री साई अग्रो म्हणून खंडाळामध्ये, कृषी महाधन.